तेल्हारा पंचायत समितीचे गुड मॉर्निंग पथक सक्रिय. गाडेगाव इथं अठरा नागरिकांना समज. तेल्हारा पंचायत समितीचे बीडीओ श्री सुभाष काळे आणि विस्तार अधिकारी सुनील ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात गुड मॉर्निंग पथक यशस्वी राबवलं जात आहे. ग्रामपंचायत गाडेगाव इथं सकाळी पाच वाजल्यापासून ते सकाळी सात वाजेपर्यंत स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गुड मॉर्निंग पथक राबवण्यात आले. यावेळी उघड्यावर शौचास बसणाऱ्या एकूण अठरा नागरिकांना समज देण्यात आली व शौचालयाचा वापर करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. उघड्यावर शौचास बसल्यास नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो, तसेच रोगराई पसरते, असं मार्गदर्शन यावेळी गुड मॉर्निंग पथकामार्फत नागरिकांना करण्यात आले. यावेळी पथकामध्ये सरपंच शीला प्रमोद वाकोडे, सचिव वनमाला करवते, ग्रामपंचायत अधिकारी अनिल खुमकर, किशोर ठाकूर, ग्रामपंचायत कर्मचारी गोकुळ खराडे, अंगणवाडी सेविका तसेच तालुका समन्वयक प्रशांत दोडेवार उपस्थित होते. सदर गुड मॉर्निंग पथक गट विकास अधिकारी आणि सर्व विस्तार अधिकारी आणि सर्व कर्मचारी अधिकारी तेल्हारा यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या जात राबवलं जात आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.